आम्ही ना पुढं पार्किंग बघत बघत आलो ना, इकडे येऊन आम्ही
ट्रॉफिक मध्ये आता.
12.
बोललो ना धुवून आण ना, तो धुवल कसा? तो धुपणारच ना. आम्ही बराचसा घासले असता, झाले असता तो.
फॅन अवेलेबल आहे, येऊन घेऊन जा.
चालेल चालेल. इकडे बघा, इथून एक नदी आहे आणि तिकडून एक नदी आहे आणि इकडे त्यांचा दोन नद्यांचा संगम होते आणि हा इकडं संगमेश्वर मंदिर. तर आम्ही आता तिथं कणकेश्वर मंदिराच्या इकडून आलो आणि आता संगमेश्वर मंदिराचे दर्शन घ्यायला चाललो.
आणि इथं आहे ना chaitraliने गजरा घेतल्या मस्तपैकी. डोंगर धबधबा बराबर.
ए अशो.
धबधबा असला तर मी लगेच आंघोळ करेन.
हमको भी लेंगा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu and chaitrali YouTube channel वरती. तर आताच आम्ही आहे ना सगळे चेकआउट करून निघलो. सगळे आता चालू दर्शनाला परत. आज पण जर भेटला दर्शन तर चांगलाच आहे, नाहीतर मग लांबून पायापर्यंत निघायचा, कारण की घरी जायला पण टाइम होईल आम्हाला. तर चलो चलते है सीधा मंदिर के पास.
आम्ही ना पुढं पार्किंग बघत बघत आलो ना, इकडे येऊन आम्ही
ट्रॉफिक मध्ये आता.
तर आता इथून आम्ही रिटर्न फिरून जाऊ तिकडंच बाबा.
आणि आता फायनली आम्हाला आहे ना गाडी लावायला जागा भेटली. अर्धा घंटा त्याच्यानंच झाला आमचा. तर आता आम्ही चाललो मंदिराकडं. आणि इथं आहे ना chaitraliने गजरा घेतल्या मस्तपैकी.
आणि आम्ही आहे ना आता इकडून आलो आणि लाईन बघा लय डेंजर, आराम के साथ 4-5 तास इझी.
जास्त संध्याकाळ होईल डायरेक्ट संध्याकाळ. ही लाईन डबल मंदिराची लाईन आतमध्ये.
हो, ती तवरी मोठी.
मग
चला आम्ही आता इथून आम्ही आज मुखदर्शन घेऊ, कारण की
लाईन इथून लागली बघ, लोक छत्र्या घेऊन तिथून ह्यो पण भरेल वाटतं नंतर.
हा, बीच.
समुद्राकडे जाऊ चला बीच लाटा बघायला.
लाटा जास्त वाटल्या तर फिरू आम्ही. काय आम्ही आहे ना बीचवर आलो ना आणि आवरत डेंजर लाटा येताना आणि आम्ही आहे ना आता थांबलो. व्ह्यू व्ह्यू गाईज, इथं पण अख्खा फुल ना, इथं लाईनच नाही.
इथून ना लाईनी लाईन तिकडूनच डायरेक्ट.
लाईन डायरेक्ट तिकडूनच आहे. तिथून आपण आरतीला गेलतो आणि इथं बघा अख्खा हे भरलाय आज पुढं पण. तर चला, जिथं दुकानं नसतं तिथं पण दुकानं आहे. इथं समजा असताना डेली तिकडं दुकान असतं तिथं पण असतं. तर चला. दोन आम्ही गाडीत बसलो आणि मम्मी पप्पा असं काही अजून आले नाही. ताई भाऊ सगळे पाठी आहेत.
ले लो फोन, ले लो बाबा, ओ बाबा फोन.
सुरी बिरी उचलली की दिशा नवीन आणली ती.
कुठं? काय माहिती.
फोन ले लो बोला मेरे को ये इचकावणी. कधीपासून येऊन थांबलं, पाणी पण पडत होता, मध्ये पाणी थांबतंय पडते थांबतंय पडते, मला व्हिडिओत नाही करायला भेटली.
आणि इकडे आहे ना आम्ही लेस खाता खाता इथं विटांची भट्टी बघताव, चिरांची विटांची. बघा कशी डोंगर कापून ठेवलेले आहेत.
काय भेटले रे? या जा अजून पुरं तिकडे दोघांना.
आणि इथं बघा ट्रेन चालली रिटर्नची. येताना पण ट्रेन भेटली, जाताना पण भेटली. रिटर्नची ट्रेन चालली आमची. तर चलो, आणि तिचा व्ह्यू बघा काय. परत आम्ही तेच मोठ्या चाललो.
आणि आम्ही आता आहे ना मंदिराजवळ पोचलो इकडं.
आणि पाऊस आमच्या स्वागताला.
आतमध्ये पण मंदिर आहे आणि यो एक मंदिर आहे.
तिथे जाऊ तिथे आम्ही पाऊसच येते.
आम्ही जिथे जावं तिथे पाणी येते. पाणी बघ ना किती भारी आहे, एकदम नुत्तुल पाणी.
जय भोलेनाथ.
चला तिकडं.
आणि इकडून आहे ना आम्ही या नदीची तो जाताना दाखवू आता.
कर्णेश्वर मंदिराच्या इकडं पोचलेलो आहे. हा मंदिर
कसा आहे हो view?
जबरदस्त.
आणि आम्ही आहे ना आतमध्ये दर्शनाला चाललो. तर चलो, आणि मोबाईल चालू ठेवायचं असतं. वा, गरम आहे.
हरिओम या या. प्लेटमध्ये गंगा येते लावा. तुम्ही हळद कुंकू लावा, ते बघ, वाटीमध्ये हळद कुंकू आहे ना. या.
आणि आम्ही दर्शन घेऊन आलो. आणि हा आहे पाठचा एरिया आणि इकडूनचा व्ह्यू बघा, मस्त पक्ष्यांचा आवाज येतो आणि पाऊस पण आलेला आहे. पाऊस काय
असं मंदिर
इकडं बघा कसला भारी, कसा आहे
इथून बघ असं
बघा, मस्त आहे. चलो भागो नाही तर बिग जाएंगे.
पाणी आलंय.
आणि इकडं आहे ना महालक्ष्मी मंदिर आहे.
नाही.
हा, इकडे बघा, इथून एक नदी आहे आणि तिकडून एक नदी आहे आणि इकडे त्यांचा दोन नद्यांचा संगम होते. आणि हा इकडं संगमेश्वर मंदिर. तर आम्ही आता तिथं कणकेश्वर मंदिराच्या इकडून आलो आणि आता संगमेश्वर मंदिराचे दर्शन घ्यायला चाललो.
पाया पडून आलो आणि चाललो आता. तुम्हाला दाखवलेलंच वरून मंदिर मी. हा आहे संगमेश्वर मंदिर.
जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ. ही इकडं बघ कसलं डेंजर खाली उतरायला लागतंय.
का रे बाबा, मंदिराची शिरायला बिल्ली बोलली तर सही काम आहे रे तुझा.
आणि इकडून आहे ना आम्ही आता साबुदाणा वडा, कचोरी आणि आपला फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलाय.
तुम्ही पैसे मागवली.
मागव तर ऑर्डर आल्या, आम्ही खाऊ आता. आणि इकडे आहे ना फ्राईस आले ना आमच्या, चलो घेतो पहिले खाऊन, त्याच्यानंतर वडा येतो.
मी कधीही आहे ना.
आणि इकडे आहे ना आमचा साबुदाणा वडा पण आला, ते आता मी खातो. तर चलो.
चलो, नदीचा व्ह्यू आणि समोर ब्रिज. इकडे बघा समोर
डोंगर.
डोंगर डोंगर धबधबा बरोबर.
ए अशू,
धबधबा असला तर मी लगेच आंघोळ करेन.
हमको भी लेंगा.
करायची हो. व्ह्यू बघा एक नंबर. आणि इथं बघा
चार,
स्पीड ब्रेकर, चौथा स्पीड ब्रेकर खपला.
पाच. ब्रेक दाबल्यावर पण तिला प्रॉब्लेम ना दाबल्यावर.
जाऊ दे आता घालून जाऊ.
6,
किती गाराला लावत ते आपल्याला.
8,
एक.
9,
दरी में जाओगे.
10,
10.
अशू 10, 11 वाला.
11.
11,
11. बेकार डायरेक्ट ओके काम होईल.
12.
12.
इकडं आहे ना धनुष्यबाण आलाय ना, ना दिसतंय इथे.
जाला दिसतोय की माझ्या कोणता दिसत
गेला गेला.
गेला गेला, असते असते. हे बघा इथं आहे कंपनी, स्काय कलर दिसतोय, येलो ऑरेंज.
चार कलर पाच कलर.
आम्ही आहे ना या आईंच्या इथून यो घेतलाय खलबत्ता.
हो, तू जाऊ का पाठ आपल्याला?
नको, साईमार बरोबरला फोन कर, देईल बनवून तुला.
मला ना फुकाट दारू
त्यांनी दिल्या ऑर्डर
ना ना, मामाने पण जास्त नाही ते ने बनवून देतो तो त्याला की तो वेस्टेज मटेरियलचा बनवतो.
गेलेला.
आणि आता यो घेतला आम्ही.
फुकाट मागायला कसंच तरी वाटत.
चला एक नंबर आहे.
मार बरोबरला फोन.
इकडं आहे ना आम्ही भाजी बघायला उतरलो.
ते वहिनी चालायला जा आपल्याला.
तो ना हा त्याचा मस्त आहे ना, मी बघतो आलू बोकर वेगळंच पिवलं.
आणि आम्ही आहे ना आता भाऊना सोडायला आलो आणि भाऊ नवीन बॅट आणली ती दाखवायला आलो.
बॅट अवेलेबल आहे, येऊन घेऊन जा.
चालेल चालेल. हो, ब्लॉग चालू केला लगेच प्रमोशन करून मोकलं.
ते पण प्रमोशनच आहेत ना.
तर आम्ही आहे ना आता ताईना घेऊन निघलो. तर चलो बाय बाय.
टाटा.
त्यांना वरण भात आपला चांगला नाही लागत.
जा सावकाश जा.
असं जेवायला इकडे मस्तपैकी सगळं आम्ही येऊ पटकन बनवला जेवण सगळी. तर मम्मी इकडे, ताई इकडे येतात. चलो, आमचं जेवण झाला आणि मी घेतली आता भांडी घासायला. तर माझं ना आता पार्सल आलेलं आहे सकाळीच, ते मी आता हाणाला चालले. ते भाऊ इकडं डेलीवर जमा केलं पार्सल. चला.
तिच्या अरे पण तिच्यावर आलेच की पोराला.
आणि
काय मग काय शिकतास?
अरे जरा कूल हो ना.
2 महिने.
ना मग काय काय माहितीये काय, किती इंचची गती माहिती?
56.
56 इंची टीव्ही पाहिजे.
आणि इकडे आहे ना घेतलाय फणस.
पाहिजे. 56 इंची टीव्ही पाहिजे. 56 इंची टीव्ही पाहिजे.
हा, बरोबर आहे, 56 इंची टीव्ही आवरा.
आणि त्या दिवशी तू बोलला हाणं चालले, तुझं कवर बघून तर ती टीव्ही पण लाजल. त्याच्यावरती टाकले आले मला नाही.
चेतन कच्चा.
त्याचा वाटतो मला जरा.
हम्म.
नाही, झाले.
का तर
झाला झालाय.
झालं.
गरला.
टाईट वाला गरा वाटतं तो म्हणा.
अरे फार ना मशी.
ना पाटणार ना बाबा.
हो, झालेला नाही.
त्याला फाडालाच रस्ता बनवत आली मी गावच्यानी.
त्याची कात्री.
नक्कन डायरेक्ट काही घुसल अजून तो नख येत की याला फाराला.
वरवर्षी कात्री.
जय बजरंग बली की जय.
मागच्या वेळेला बरोबर अख्खा बाटलेला तो.
जास्त शिजलेला.
तो झालता तो.
ओव्हर झालता तो.
तो जास्त शिजलेला. जरा हलकी तरी आले त्याला.
नाही येऊन ना पाटणार कसं.
हे कापा तसाच कसा कापता?
आवड्या डायरेक्ट.
मधनं नाही कापाचा, अख्खी लाईन कापा ना ती उलट.
तसंच सांगतो, मधनं असं कापायला डायरेक्ट.
काप. मधनं नाही, ती अख्खी अशी लाईन लाईन कापत गेलं का बरोबर कापल तो. पण तो कापताना बघा ना कसं इंटरनॅशनल.
कलिंगड आहे की रे?
मग काय कपच्या घराला.
ओ,
यो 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 यो.
बाहुबली की फट गई.
रास. कच्चा.
आज फट गई उसकी. आज हो गया.
फाराला पाहिजे जरा.
दोन दिवस दोन पे आवला यान गेली दिवस का नुसतं टाकतो.
एक टाईट आहेत गोल जरा, पण कट्टे आहेत बट्ट होणार बघ.
कच्चा.
बोललो ना धुवून आण ना, ना तो धवल कसा, तो धुपणारच ना.
अरे पण माती आतमध्ये घुसलेली ती कसा निघेल?
आम्ही बराचसा घासले असता झाले असता तो.
कपडे धुवायचे ब्रश मध्ये.
धुवा धुवा कपडे धुवा, देख रे चल कुर्ता साईडचा.
जास्त नका गाव, जास्त नका गाव.
निघू दे.
मस्त निघतील.
आत खाऊ.
पारा लागेल.
आता देख र, तो देख र.
त्या ना का परत तुम्हाला हात.
हे बघ इथे, इथे बघ, देख रे देख. बेशरम नालायक पोऱ्या.
कोणी देईना पोरीला. टाईट आहे, कच्चा आहे.
बाहुबली की जय.
कच्चा आहे.
कच्चा निघलेला आहे गाईज आमचा फणस.
पण गोड आहे.
कुठं ठेवायला लागेल? हे असंच पाहिजे.
चा व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.